न्यू इंग्लिश स्कूल मिरज माजी विद्यार्थी संघटना आगामी महापालिका निवडणुकीत दोन उमेदवार उतरवण्याच्या तयारीत. बाबासाहेब आळतेकर आणि अंकुश कोळेकर यांच्या नावावर शिक्कामोर्तब. रविवार दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटनेच्या कोर कमिटीची बैठक पार पडली. या बैठकीत येणाऱ्या SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात सविस्तर चर्चा झाली. विशेषतः वॉर्ड क्रमांक तीन मधून बाबासाहेब आळतेकर, माजी नगरसेवक अंकुश कोळेकर यांच्या उमेदवारीवर विचारमंथन करण्यात आले. बाबासाहेब आळतेकर हे उच्च शिक्षित असून त्यांनी आपले शिक्षण वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालयातून पूर्ण केले. गोरगरीब जनतेला सरकारी योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी ते नेहमीच अग्रेसर असतात. सर्व समाजामध्ये त्यांचे चांगले संबंध असून वॉर्ड क्रमांक तीनमधून त्यांना न्यू इंग्लिश स्कूल मिरज येथील बऱ्याच माजी विद्यार्थ्यांचा तसेच युवा वर्गाचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा लाभतो आहे. न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीनं समाजोपयोगी अनेक उपक्रम राबवण्यात आले आहेत, यापुढेही राबवले जाणार आहेत. कोविड काळातील मदतकार्य, महापूरग्रस्तांना सहाय्य, मेडिकल कॅम्प, शाळा बांधकाम, नूतनीकरण, हुशार आणि गरजू विद्यार्थी दत्तक घेणे असे प्रकल्प तसेच स्वच्छ ऑक्सिजनसाठी शहरभर वृक्षारोपण मोहिमा राबवल्या आहेत. आता आगामी महापालिका निवडणुकीमध्ये दोन उमेदवार उतरवण्याच्या तयारीत असल्याने यांची सर्वत्र चर्चा सुरू झाली आहे. सदर बैठकीस doctor Vinod Paramshetti, doctor Suryakant Wawai, doctor Vikas Patil, doctor Ranjit Chidgupkar, माजी मुख्याध्यापक मिलिंद अग्रवाल सर, माजी मुख्याध्यापक पोपट चव्हाण सर, अजित पोद्दार, सुहास कोष्टी, प्रकाश भंडारे, अंकुश कुळेकर, मंदार वसकडेकर, रवी शेळके, रमेश पाटील, संजय कानडे, विशाल लिपाणे पाटील, अतिश अग्रवाल, सतीश माने, संदीप पितलिया, भगवान निकम, प्रभात हेटकाळे आदी उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Miraj.